गेल्या पाच ते सहा दिवसांपासून सांगलीमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. सतत हा पाऊस पडतोय, त्यामुळे येरळा नदी दुथडी भरून वाहायला लागली. कडेगाव, खानापूर आणि तासगाव तालुक्यात वाहणाऱ्या या येरळा नदीचं पात्र पाण्यानं पूर्ण भरलंय. खानापूर तालुक्यातील वाझर इथला हा येरळा नदीच्या पात्राची ही विहंगम दृश्य. इथला वाझर बंधाराही तुडुंब भरलाय. त्यातून पाण्याचं असं मार्गक्रमण सध्या सुरू आहे. येरळा नदीला पूर आलाय. सांगलीत सहा दिवसांपासून मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे लहान मोठ्या नदी नाल्यांना पूर आलाच आहे, तर येरळा नदीलाही पूर आलाय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय पाटील यांच्याकडून. विजय, येरळा नदीला पूर आल्याचं कळतंय, आसपासच्या परिसरामधली काय सध्याची परिस्थिती?
नक्कीच जिल्ह्यामध्ये गेल्या पाच ते सहा दिवसापासून सतत पाऊस पडत आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शेतामध्येही काही ठिकाणी पाणी साचल्याचं दिसून येत आहे. तर सांगलीच्या कृष्णा आणि वारणा नदीलाही नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील कडेगाव, खानापूर आणि तासगावमध्ये वाहणाऱ्या येरळा नदीलाही या ठिकाणी पाण्याची पातळी वाढलेली आहे. त्यामुळे येरळा नदी ही दुधुंडी भरून या ठिकाणी वाहत असल्याचं दिसत आहे.
धन्यवाद विजय संपूर्ण माहितीसाठी.